श्री swamisamarth. Swami Maharaj तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, अनेक जण अनेक प्रकारची पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती लावत असतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये म्हणून हे सर्व करत असतात. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहीत आहे का की तो आपल्याला याबद्दल एक इशारा, एक संकेत देत असतो. आज आपण या संकेताबद्दलच जाणून घेऊया की देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत की नाही. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावे की तुमच्या घरात देवाचा वास आहे. ते चिन्ह काय आहे, आज आपण याबद्दलच बोलणार आहोत. तर देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहीत आहे का की तो आपल्याला याबद्दल एक इशारा देखील देतो. आज आपण या चिन्हांबद्दल जाणून घेऊया जे तुम्हाला सांगतात की देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. तर बघा, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो. मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष, जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळ असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मामुळे तो परत येतो. कारण यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो, पण त्यांना स्वतःलाच याची जाणीव नसते आणि ते स्वतःच त्याचा अपमान करून त्याला परत पाठवतात. म्हणे, मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व कृतीमुळे तुमच्यावर देव क्रोधित होतो. म्हणून आज आपण जाणून घेऊ, सविस्तर माहिती सांगणार आहोत, ज्याद्वारे तुम्ही स्वतःच समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे. चला तर मग जाणून घेऊया या चिन्हांबद्दल, या संकेताबद्दल. तर असे भरपूर संकेत आहेत की ज्यामुळे तुम्हाला नक्कीच समजेल की देव तुमच्या घरामध्ये वास करत आहे, देवाचा तुमच्यावर आशीर्वाद आहे. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक तुम्हाला जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोपचार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करत असतात. किंवा जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख मंत्राचा आवाज, घंटांचा आवाज किंवा कोणीतरी तुम्हाला राम राम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे दुसरे चिन्ह आहे. किंवा जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो. हा कोणताही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर मित्रांनो, हा वास देवी देवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास आहे. त्याच्या उलट आता जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करते. किंवा जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याचवेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून वारंवार घडत आहे, ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी दार ठोठावत आहे, तो येत आहे. कारण गाय हे सुद्धा आईचेच रूप आहे. कुत्रा हे भैरव बाबांचे प्रतीक मानले जाते. किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवांच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधीही हाकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे आणि त्यांना सन्मान दिला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्न पाणी मानले जाते. किंवा जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवांचे फोटो दिसले असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवांचे आशीर्वाद मिळणार आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवांचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही यश मिळवले हे देवाच्या कृपेचे लक्षण आहे.
देव ज्याच्यावर प्रसन्न होतो त्याचे सर्व संकटापासून संरक्षण करतो. तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतो. त्याच्या आयुष्यात कितीतरी दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाही. तो प्रत्येक अडचणीवर सहज मात करतो. तसेच घुबड पाहणे म्हणजे हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. तसेच खाण्यापिण्याच्या सवयी बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहू लागतात. किंवा धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडूही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. किंवा शंखाचा आवाज शुभ चिन्ह देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. इतकेच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. तसेच सलग 3 दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्ष्याचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजेल, त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांचा कृपेचा हा स्पष्ट संकेत आहे आणि हे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. तसेच देव तुमच्या सर्व संकटाचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे असा यामागचा संकेत आहे. तसेच बघा, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी घरटे बनवले तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्याच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा.
पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की डोळ्यातून तुमच्या अश्रू वाहू लागतात. हे देखील एक लक्षण आहे, शुभ लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे रडणे ऐकले आहे. तसेच जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात तर तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे. हे देखील सांगते देव तुमच्यावर दयालू आहे. त्या माकडांना खायला देण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. तसेच बघा, तुम्ही रोज पूजा करत असताना तुमच्या पूजेच्या वेळेस घरात पाहुणे येणे हे देखील देवांच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुझी पूजा स्वीकारली. पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी होणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जातील. जर तुम्ही अनेकदा पहाटे 3 ते 5:30च्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तामध्ये उठत असाल तर ते देखील देवाचे लक्षण आहे. म्हणजे जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तो देव तुझ्या भक्तीने प्रसन्न आहे यामागील हा संकेत आहे. तसेच जी व्यक्ती रात्री 3 वाजून 20 मिनिटांनी अचानक उठते त्यामुळे त्याला क्षुल्लक बाब समजू नका. हे चिन्ह खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांची शक्ती जागृत होतात. ज्याला खूप काही सांगायचं आहे अशा परिस्थितीत असे लक्षण आहे की तुम्ही वारंवार 3 वाजल्यानंतर जागे व्हाल. त्याचबरोबर रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले वरदान कधीच रिकामे होत नाही. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकत असतो. म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही जी तुमची मनातील इच्छा आहे तर ती आकाशाकडे पाहून आणि मनामध्ये जी इच्छा आहे ती तुम्ही बोललात तर ती तुमची इच्छा ही लगेच पूर्ण होत असते. तसेच जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तेथून वाहणारा धबधबा दिसला आणि जर तुम्ही हे पाणी प्याल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवता येत असेल तर ते केवळ भगवंताच्या कृपेनेच शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाही. चांगले आरोग्य असल्यावर देवाचा विशेष आशीर्वाद असतो. अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वराच्या कृपेनेच शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचे संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो. पण जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला तर संपूर्ण आयुष्य मारामारी आणि संकटामध्येच जाते. तसेच बघा, एखाद्या व्यक्तीचे मूल आज्ञाधारक असेल तर ते देखील देवाची कृपा असते. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी आहेत. ज्याच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्याच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद असतो. जे लोक स्वप्नात देव पाहतात त्यांना देवी देवतांचाही आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे शक्य नसते. ज्या व्यक्तीचे रागावर नियंत्रण असते, ज्याचे मन शांत असते, ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जावे लागते अशा लोकांवर भगवंताचा हात असतो तरच हे शक्य होते. जो व्यक्ती शांत राहतो आणि प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जायचे हे जाणतो अशा लोकांवर भगवंताचा हात असतो तरच हे शक्य होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे काही संकेत आहेत तर ते तुम्हालाही मिळालेत का? जर मिळाले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.